नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चहा चहा ठेवला आहे मी. या चहा प्यायला सगळेजण. तुमच्याकडे थंडी आहे का नाही? आम्ही तर थंडीनं गारटलोय बघा. आता आम्ही चहा पिऊन घेतो आधी, त्याशिवाय काही बरं वाटत नाही. चहा पिल्याशिवाय, चहा पिला तर थंडी जाते है ना?
हम्म.
मला कोण नाही म्हणत. हिरव्या दुधाचा. मला हिरव्या दुधाचा चहा आवडतो.
नाही, आम्हाला कच्चं दूध आवडतं.
असं आहे.
हिरवं दूध नाही बाबा आम्हाला आवडत. बस, किती दूध होते? पाणी ओतलं का नाही?
आणि हाय तर घरचं आपलं. कुठं घालून एवढा लेट करते है ना?
हम्म.
मग.
तू लई सफा करते, गोड कर जरा.
बाई, टाकली की आता थोडी.
एक चमचा टाकून केलं बनतो.
लय गोड करते. लय गोड नको आहे हो चहा. बरोबर.
असं.
झालं आमचं जेवण आणि आता आम्ही चाललोय रानात. जनावरांची पण सगळं कामं करून घेतली ती, मेंढ्यांनाही टाकून घेतलंय. तर चाललो आम्ही. तुम्ही कुठं जाणार आहे आता?
जाय मळ्यात दोघे.
मला खुरपुला येणार आहे?
नाही नाही, मी चालू जरा मळ्यात. आपण एक वाहून मका पेरली आहे. तर 2-4 दिवस झालं जायला जमलं नाही. पाणी द्यायचं जरा लांब आहे, पाणी द्यायचं काय बघून यायचं जाऊन. त्यामुळे मी चाललो आहे मळ्यात तिकडं. आणि बाग धरली जरा गावात आहे खाली होती, खुरपून काढायचं आहे. त्यामुळं आता कामाला चालू आहे. 2 तास टायमिंग असतो मध्ये. 3 वाजल्यापासून आपलं रुटीन तुम्हाला माहीतच आहे. 2 तास तेवढं करायचं, पुन्हा 3 वाजल्यापासून घरी. चला मग बघूया.
आज जरा लवकर आलो आहे, कारण पोरांच घरी येते. पोरं घरी असली का थोडं थोडं करू लागते ती ना, त्यांना बी थोडं थोडं शिकवायला लागतंय. चला, मी जाते आता. मी जाते वय बरं, मी जाते. बघा, मी इथनं चालली होती, म्हणलं लसूण बघावा कसला लसूण आहे. असा वाफा मोठा लावलाय, चांगला आहे की लसूण, चांगला आलाय. तर जाऊ आपण खुरपायला, उशीर झाला रे.
चला, मी चालले आता. दुसतेच आता 2 मिनटात. खुरपायला आली ना, काँग्रेस लय आलाय बागात. त्याला जरा असं थोडं जर बसलं आज उद्या काढा म्हणून, तर लगेच तेवढे बागाच्या वर जातो आणि बी मुलकाचं पडते ते. असं होते. कसे ते कसे ज्वारी पहिला. आणि त्यांनी सांगितलं मला मोटर चालू कर म्हणून. तर इथं मोटर आहे, मी घेतली मोटर चालू करून. चला, खुरपं पण आणले. खुरपं खुरपं काय व्हायचं ती. काही ठिकाणी हरळे आहे, काही ठिकाणी गावात काँग्रेस आहे. चला, आता काढाय तर लागणारच आहे खुरपायची. तर हो का, हे अशा कसं ढीक पडल्या तर गवताचं आणि वळ कशी दिसते बघा, कसं दिसते हो, कसं ढीक पडलं ते. मी एक वळ खुरपली, सगळे हरळे बघा हो हे. आणि लय जास्ती काढायला हरळे, लय म्हणजे लय. असे गवताचं ढीक पडले ते. चला आता मग, आता काय वजन ह्याला नाही. त्यांना काय तर काम लागलं वाटतं, कारण ते काय आलं नाही तर अजून. लाईट गेली असेल, काय तर झालं असेल, कारण की भिजवाय चालू आहे सारखंच, इकडं जा तिकडं जा, इथं फीज बसव, ही ही असं ढीग पडल्यात. परत नाही त्याला आता ह्याने, कारण मी नेऊ शकत नाही, कारण की लय लांब आहे, वज मान बसते पूर्ण. गाडीवर न्यायला लगेच जाते. मग चला आता जाते मी. हे अशी झाडांची बुडं मोकळी केली ती. थोडं तर वारा पेते हो. किती घाण निघते बघा, नाही दिसत नाही लय, पण काढल्यावर किती दिसते घाण. काही घास आहे, पण ही घरापासून जरा थोड्या दूर अंतरावर आहे ते घास. मग ते पाणी लावलं ह्याला. मला सांगितलं की सऱ्या भिजल्या त्या का बघून ये. आल्या त्या तशा काढायला साऱ्या. तर बघते आता दुसऱ्या का दुसरी ह्या दोन चार साऱ्यात लाव्या. कसलं हे घरापासून जरा लांब आहे बरं घास. थोडंच रान होतं ह्याच्यात, काय येत पण नव्हतं, म्हणून म्हणलं घासच लावून टाकावं. ह्याच्यात लावलेलं आहे, बघू.
हे असं पाणी चालू आहे. तर मी घेते सऱ्यांची दारं मोडून दुसऱ्या दोन चार सऱ्यात लावते. हरभऱ्याची भाजी आमच्यातनं नाही बरं का, दिलंय मला माझ्या जावईने दिलंय करून खायला. इथं कढाई ठेवले, लसूण हे टाकायचं, कारण की गेल्या वर्षी भरपूर हरभऱ्याची भाजी होती, आपल्यात नाही तर खायलाच नाही. त्याच्यामुळं हे काय आता घेते करून मी हरभऱ्याची भाजी, डाळ आणि मकाच्या भाकरी असा जेवणाचा बेत आहे आमच्यात आज. तर चला आम्ही घेते भाजी करून.